नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक सात जून रोजी शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनचे पथक पेट्रोलिंगद्वारे कोम्बिंग ऑपरेशन करत असताना रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास बेबेडोहळ नदीच्या पुलाजवळ काळ्या रंगाच्या ऍक्टिवा मोटरसायकलवर आरोपी अमीर सत्तार बेग, वय वर्ष तीस, राहणार मुळशी, पुणे हा संशयितरित्या आढळून आल्याने पथकातील पोलीस उपनिरीक्षक अशोक केंद्रे, पोलीस हवालदार घाडगे, कोळी, दत्तप्रसाद, पोलीस कॉन्स्टेबल अजित शिंदे यांनी त्यास ताब्यात घेऊन अकरा हजार सहाशे रुपये किमतीचे दोनशे बत्तीस ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ व सत्तावीस हजार रुपये किमतीची ऍक्टिवा मोटरसायकल असा एकूण अडतीस हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दोनशे बत्तीस ग्रॅम गांजा हा अनधिकृतपणे बेकायदेशीररित्या विक्रीकरिता जवळ बाळगलेला मिळून आल्याने आरोपी अमीर बेग याच्या विरोधात पोलीस हवालदार रितेश कोळी यांच्या फिर्यादीवरून शिरगाव परंदवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक तेजस्विनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय लोकरे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.